पिल्लू, काय झालं का? इकडे बघ, काय झालंय? हा, मला सांग काय झालंय? बाबडी, टायर पंक्चर झालंय. ऊन लागतंय का तुला? खाली बसून बघ बरं काय झालंय, वाकून बघ. टायर पंक्चर झालाय काय? काय म्हणते? बाबा काय झालंय? बाबा टायर पंक्चर झालाय, टायर पंक्चर झालाय, टायर. सावलीला उभी राहा, सावलीला. बाबले, सावलीला उभी राहा की. काय करते तू? काय डिस्क्याव डिस्क्याव काय करतोय तू? टायर पंक्चर काढतोय. हा, निघला? झाला टायर पंक्चर झालाय भैया. तुला काय ऊन लागतंय का बाबडे? ऊन लागतंय? दे पिल्लू. तू करू लागते? हा, जा मग पप्पाला घेऊन जा, पप्पाला. हा बस, लांब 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 ये बबड्या. पप्पापाशी सावलीला जाऊन उभी राहा जरा, जा. इकडं पिपिक असती, पिपिक पिपिक. पिपिक येते, पिपिक. स्पीड नाही येते पिपिक. तुला मोबाईल देणार आहे आता, मोबाईल. ही बघ पिपिक, ही बघ, ही बघ, गेली का नाही? बाय बाय कर मला. तिला पकडा जरा, पकडा, उचलून घ्या, उचलून. तिला खाली बुबू दाखवूया. ए बुबू बघ, ही तोड जरा, ही पानं तोड. घे तुला खेळायला, घे, घेऊ द्या एक छान. एकच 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 टाकायचं नसतं बाळा. भाऊ कुठं चालली तू? बोर बोर चालली? बाप्पाला चालली ना? कुठं चालली मग? फिरायला चालली? ही ऊन कसं लागतंय? ही घेते, ऊन लागते ना टांकी? ऊन लागते ना? घे डोक्यावर. गंदी शी झालं का नाही आता ही? बाय करा, बाय करा, बाय बाय. फ्लँकिश द्या, डन करा, डन डन.